आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण जी पी माहेर फर्निचर, देवगाव रोड, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर. राहुरी शहर आणि उपनगरामधील भुयारी गटार योजनेच्या चालू असलेल्या कामांमुळे खराब झालेल्या रस्त्यावर तात्काळ मुरुम किंवा काँक्रिटीकरण करून रस्ता दुरुस्त करावा, या मागणीसाठी युवा नेते हर्ष तनपुरे यांच्या वतीनं मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिलं गेलंय. तात्काळ रस्ता दुरुस्त करा, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल, असाही इशारा तनपुरे यांनी दिलाय. गेली सहा महिन्यांपासून शहरामध्ये सुरू असलेल्या भूमिगत गटार योजनेच्या कामामुळे शहरातील रस्ते खराब झालेत. सद्यस्थितीत सुरू असलेल्या पावसामुळे नागरिकांना घराबाहेर पडणं मुश्किल झालंय. हे रस्ते पावसामुळे खचून गेलेत, मोठमोठे खड्डे पडलेत, त्यामुळे अपघात होण्याची भीती व्यक्त केली जाते. आमच्या मागणीचा तात्काळ विचार करून संबंधित विभागानं रस्त्यावर मुरुम टाकून किंवा काँक्रिटीकरण करून शहरवासियांची समस्या सोडवावी. तसेच शहरामध्ये निर्जंतुकीकरण फवारणी करावी आणि पिण्याच्या पाण्याचा पुरवठा नियमित करावा, अन्यथा शहरातील नागरिकांच्या वतीनं नगरपरिषदेसमोर भव्य आंदोलन केलं जाईल, असाही इशारा हर्ष तनपुरे यांनी दिला आहे.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि महाविकास आघाडीचे सर्व घटक या सर्वांनी मिळून राहुरी नगर परिषदेचे सी ओ साहेब यांच्याकडे आज एक निवेदन दिले. त्यामध्ये सर्वप्रथम जे राहुरीमध्ये भुयारी गटारीचं काम चालू आहे, ते काम चालू असल्याकारणानं खोदकाम झाल्यानंतर जी माती रस्त्यावर पडली आणि दोन तीन दिवसापूर्वी जो पाऊस झाला त्यामुळं राहुरी शहरामध्ये चिखलाचं अक्षरशः साम्राज्य तयार झालं. त्यामुळं ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील किंवा आता नुकत्याच लहान मुलांच्या शाळा चालू झाल्या, त्यामुळं काही घटना या ठिकाणी राहुरी शहरामध्ये घडल्या. सुदैवानं जास्ती मोठी घटना घडली नाही, पण पुढे अशी घटना होऊ नये म्हणून आम्ही आज सी ओ साहेबांना निवेदन दिले की तात्पुरत्या स्वरूपात का होईना या सर्व चिखलावरती काहीतरी उपाययोजना त्यांनी केल्या पाहिजे. दोन दिवसात त्याच्यावर जर उपाययोजना नाही झाली तर आमचे संपूर्ण सहकाऱ्यांशी मिळून आम्ही एक तीव्र आंदोलन या ठिकाणी करायचं ठरवलं. नगरपालिकेकडनं आम्हाला सध्या असं आश्वासन मिळालं की दोन दिवसामध्ये या संदर्भात एक मीटिंग लावून काय उपाययोजना करण्यात येणार आहे ते साधारण शुक्रवार संध्याकाळपर्यंत मुख्याधिकारी साहेब आम्हाला सर्वांना कळवणारच आहे.
माननीय हर्षदादा तनपुरे साहेब यांनी सर्व नागरिकांसमोर जे काही निवेदन दिले आहे भुयारी गटारासंदर्भात व शहरातील विविध प्रश्नासंदर्भात, त्या त्याबाबत शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी भुयारी गटाराचे काम चालू आहे त्या ठिकाणी पाणी साचत असेल त्या ठिकाणी पाण्याच्या योग्य पद्धतीने निचरा करून त्या ठिकाणी खडीकरण व मुरुम मुरुमीकरण करण्याचे काम हात लवकर हाती घेण्यात येईल. तसेच ज्या ज्या ठिकाणी पा पाणी कमी येते किंवा पाण्याचा दाब कमी आहे त्या ठिकाणी पाणी पुरवठा विभागामार्फत सदर व पा पाण्याच्या नळ कनेक्शनचा दाब व्यवस्थित करण्याचे कार्य करण्यात येईल. तसेच शहरामध्ये पाणी साचून डासाची पैदास होते अशा ठिकाणी सर्व शहरामध्ये डास फवारणी लवकरात लवकर करण्यात येईल. त्याचप्रमाणे इतरही जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नाबाबत सर्व विभाग विभाग प्रमुखांची लवकरात लवकर बैठक घेऊन त्याप्रमाणे पुढील नियोजन कर.
या निवेदनावर युवा नेते हर्ष तनपुरे, विजय डवले, बाळासाहेब उंडे, सूर्यकांत भुजाडी, रावसाहेब तनपुरे, शहाजी ठाकूर, संदीप सोनवणे, निलेश जगधने, ज्ञानेश्वर जगधने, राजेंद्र जाधव, पांडुरंग उदावंत, किशोर कातोरे, अनिल कासार, अशोक कदम, गणेश घाडगे, सुनील भुजाडी, प्रताप भांड, अशोक आहेर, गोटू जाधव यांच्या सह्या आहेत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.